यानंतर या घडीची एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे शिंदे समिती पुन्हा एकदा जरांगेंसोबत चर्चा करणार आहे. काही वेळापूर्वीच न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी जरांगेंसोबत चर्चा केली, त्यानंतर उपसमितीची बैठक पार पडली आणि पुन्हा एकदा त्यानंतर संदीप शिंदे यांची जी समिती आहे पुन्हा एकदा जरांगेंच्या भेटीसाठी रवाना झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता उपसमितीच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. सागर कुलकर्णी माझे सहकारी या संदर्भातले सगळे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवतायत. सागर,
समितीचे लोक जरांगेंची चर्चा केल्यानंतर मंत्री उपसमितीबरोबर चर्चा केली. आता ते शिंदे आणि तसं जे कोकण विभागीय आयुक्त हे आज भेटणार नाही आहेत. मात्र विखे पाटील जे मंत्री उपसमितीचे प्रमुख आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत. आज दिवसभरामध्ये न्यायमूर्ती माजी शिंदे जे आहेत त्यांनी आणि कोकण विभागीय आयुक्त सूर्यवंशी यांनी जी चर्चा केली जरांगेंबरोबर आणि त्यानंतर मंत्री उपसमितीबरोबर काही चर्चा झाली त्याचं जे फीडबॅक दिलेलं आहे याचं संपूर्ण माहिती देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांकडे विखे पाटील काही क्षणात पोहोचलेले आहेत. आता आज दिवसभरामध्ये कदाचित एक दिवस अजून जरांगेंना आंदोलनाचे एक्सटेन्शन मिळण्याची एक शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे कदाचित आज रात्री किंवा उद्या सकाळी शिष्टमंडळापैकी परत एकदा मंत्री उपसमितीची बैठक होईल आणि त्यानंतर जे काही त्यांच्या जरांगेंकडनं मागण्या आलेल्या आहेत त्यावर काही सकारात्मक चर्चा झाली आहे, त्या संदर्भात काही शिष्टमंडळ परत एकदा भेटायला जाण्याची शक्यता आहे. पण या घडामोडी उद्या घडण्याच्या शक्यता अधिक वर्तवल्या जात आहेत. संवाद मात्र गेले काही दिवस जो बंद होता तो आता खुल्या ओपन पद्धतीला फोरमला चर्चा सुरू झाल्याचं दिसून येते. त्यामुळे याबाबतचा तोडगा काही ना काहीतरी काढण्याचा प्रयत्न आता सुरू होताना दिसून येतोय.
निश्चितच सागर, एक महत्त्वाची अपडेट आली आहे ती पाहून पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. राधाकृष्ण विखे पाटील मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचं काय ते उपसमितीच्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेचा तपशील राधाकृष्ण विखे पाटील हे मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार असल्याची देखील माहिती मिळते. पुन्हा एकदा जाऊया थेट सागर माझे सहकारी आहेत आपल्यासोबत. सागर, राधाकृष्ण विखे पाटील मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचले आहेत, तुम्ही सांगितलेलं आहे, किती वेळ झाला ही बैठक सुरू आहे?
काही वेळांपूर्वीच विखे पाटील हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आलेले आहेत. अर्थात या भेटीच्या दरम्यान मुळात चर्चा आहे की ते मुख्यमंत्र्यांबरोबर आज दिवसभरामध्ये काही घडामोडी घडलेल्या आहेत. उपसमिती जी आहे मंत्री कमिटीची त्यांनी काही चर्चा केलेली आहे. शिंदे जे होते ते जरांगेंशी बोलायला गेले होते, त्याचा फीडबॅक काय आहे त्याची चर्चा होते आहे. अर्थात ज्या मागण्या पूर्ण करायच्या आहेत त्या मंत्री समितीला अधिकार जरी असला तरी सर्वेसर्वा म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांच्या कानावर घालणं आणि त्याच्यातली अनुमती घेण्याचं काम केलं जात आहे. त्या दृष्टिकोनातून ही भेट असल्याचं सांगितलं जातं. आता उद्या याबाबतच्या काही महत्त्वाच्या काही घडामोडी घडत आहेत का, जरांगेंच्या गाठीभेटी होत आहेत का, हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. तुर्तास जो संवाद काही दिवस बंद होता आणि जरांगेंचा आरोप होता की चर्चा केली जात नाही या काही बोललं जात नाही, अशा अनुषंगाने मात्र आता चर्चा होताना दिसून येते आणि त्याच्याबाबतच्या काही घडामोडी घडताना दिसून येत आहेत.